खर्डी नदी खोलीकरण, रुंदीकरण आणि गटारीकरणाचे काम वेगात. नमस्कार. तळोदा शहरातील खर्डी नदीचे खोलीकरण व रुंदीकरणाचे काम प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत सुरू असून पावसाळी पूरस्थिती टाळण्यासाठी हे महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. ही नदी शहरातून वाहणारी वाहिनी असून दरवर्षी पावसाळ्यात पुराचा धोका निर्माण होतो. त्यामुळे नदीतील गाळ व अडथळे काढून जलप्रवाह सुरळीत केला जात आहे. यासोबतच चारशे पन्नास मीटर लांबीचे बंदिस्त गटार बांधण्याचे कामही सुरू आहे, जे सांडपाणी व्यवस्थापन सुधारून आरोग्यविषयक समस्या कमी करेल. आमदार राजेश पाडवी यांच्या प्रयत्नातून या कामासाठी निधी उपलब्ध झाला आहे. नगर परिषद प्रशासनाच्या तत्परतेमुळे हे काम गतीने सुरू असून नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. या कामामुळे पर्यावरणीय स्वच्छता, सुरक्षितता आणि नागरिक सुविधा सुधारतील असे नागरिकांचे मत आहे.